हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे रविवार. इथं माझं रविवारचं दुपारचं रुटीन शेअर करत आहे. तर मी इथून मार्केटमधून आले होते. बाहेर ब्लॉग बनवायला जमला नाही, तर घरी आल्यानंतर मी इथं ब्लॉगला सुरुवात केली होती. तर इथं टायमिंग झाला होता 2 आणि जे आठवड्याचं सामान असतं आपलं ते घेऊन आले होते. कांदे, टमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर असं घेऊन आले होते. आणि मुलांसाठी इथं सीताफळ आणलं होतं. तर सीताफळ घेताना मी बघून घेतले नव्हते, अर्धाच किलो घेतले होते. तर तयार झालेले असे सीताफळ घेतले होते. थोडेसे असे कीड लागल्यासारखे वाटत होते, तर नव्हते कीड वगैरे लागलेले. तर इथं मी स्वच्छ सीताफळ धुवून घेतले आणि इथं मुलांना अगोदर सीताफळ दिले खाण्यासाठी. आणि त्यानंतर असं आठवड्याचं मी टमॅटो, अद्रक आणि भाजीचं काही जास्त आणलं नव्हतं, थोडं एकच हे शेंग आणली होती, घेवड्याची शेंग आणली होती अर्धा किलो. आणि टमॅटो, अद्रक, कांदे आणि दळण पण संपलं होतं, तर हे पण घेऊन आले होते. आणि म्हणलं चला आपण ब्लॉगला पण सुरुवात करू. हे सगळं नीट पण ठेवायचं होतं. त्या अगोदर इथं मी ताक आणलं होतं. बंद दुपारचं 2चं टायमिंग झाला होता, म्हणलं ताक पण पिऊ. तर ताक मला आवडतं, त्यामुळं मी असं बाहेर वगैरे गेलो की आधीमधून कधी पण ताक आणत असते. आणि इथं माझ्यासाठी, माझ्या मिस्टरांसाठी आणि मुलासाठी ताक घेतलं होतं. ताकमध्ये थोडंसं साखर आणि थोडंसं मीठ टाकून मी असं मिक्स करून घेत असते. आणि असे कांदे आणले होते. कांदा थोडा महाग झाला, 100चा 3 किलो असे कांदे भेटले होते. आणि इथं ताक पण घेतलं होतं. त्यानंतर दुपारचं जेवण वगैरे करून झालं आणि हा टायमिंग होता 6, 6:30 वाजले होते. दुपारी जेवण वगैरे केल्यानंतर भांडे वगैरे काय घासले नव्हते, असेच ठेवले होते. आणि इथं संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा होता. त्या अगोदर म्हणलं किचन क्लीन करून घेऊ आणि भांडे पण सगळे घासून घेऊ. त्यासाठी इथं मी अगोदर तर सगळे भांडे जमा करून घेतले, घर वगैरे झाडून घेतलं होतं आणि इथं भांडे घासण्यासाठी घेतले होते. भांडे परत स्वयंपाकाचे पण जास्त पडतात, त्यामुळं अगोदर दुपारचे भांडे इथं घासून घेतले. तर चहा वगैरे करून पिला, थोडंसं फ्रेश झाले आणि त्यानंतर इथं भांडे घासायला घेतले होते. भांडे वगैरे इथं क्लीन करून घेते आणि किचन पण क्लीन करून घ्यायचं होतं. आणि आज बनवणार आहे चिकन बिर्याणी. तर दम बिर्याणी बनवणार होते. तर म्हणलं आज दम बिर्याणी मी कशी बनवते ते पण शेअर करू. तर मुलांना आवडती माझ्या दम बिर्याणी केलेली, तर म्हणलं चला आज आपण दम बिर्याणी करू. आणि इथं सगळे भांडे माझे घासून झाले होते आणि असेच ठेवले थोड्या वेळ. आणि त्यानंतर भांडे पण मांडणीला लावून घेऊ म्हणलं, नाहीतर मग जास्त भांडे पडतात त्यामुळं. तर सगळे भांडे वगैरे सगळे एकत्र जमा करून घेतले आणि भांडे पण जमा घासून घेतले भांडे. आणि आता इथं स्वयंपाकाची पण तयारी करायची होती. बिर्याणीचे कांदा वगैरे पण कट करायचा होता, तर म्हणलं एक एक करू. तर इथं भांडे सगळे घासून झाले आणि थोड्या वेळात लगेच भांडे पण मांडणीला लावून घेतले. भांडे नाही मांडणीला लावले की मग परत जास्त दिसतात, त्यामुळं इथं मी अगोदर तर भांडे पण मांडणीला लावून घेतले. तर.
भांडे मांडणीला लावून घेतले आणि आज माझ्या पद्धतीने चिकन बिर्याणी कशी बनवणार आहे ती पण शेअर करते. तर भांडे मांडणीला लावले की छान पण दिसत नाही, तर भांडे असे ठेवले की जास्त भांडे पडल्यासारखे वाटतात. त्यामुळं भांडे अगोदर तर मांडणीला व्यवस्थित लावून घेतले आणि त्यानंतर इथं गॅसची शेगडी पण क्लीन करण्यासाठी घेतली होती. माझ्याकडून चहा जो तो गेला होता तर शेगडीवरती, मग ती पण क्लीन करून घ्यायचं होतं. तर इथं भांड्याचा साबण आणि कात्याने अगोदर शेगडी पण स्वच्छ घासून घेते. घासून त्यानंतर स्वच्छ धुवून घेते. मग किचन क्लीन करून घेतला की संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा होता, त्यामुळं एक एक कामं घरातले चालूच होते. आणि आज काय भाकरी भाजी वगैरे नव्हतं, बिर्याणीच करायची होती म्हणून त्यामुळे इथं शेगडी पण स्वच्छ अशी घासून धुवूनच घेत असते, स्वच्छ निघते अशी आणि दिसायला पण छान दिसते. त्यामुळं मग मी पुसून वगैरे न घेता अशी संध्याकाळचं पण शेगडी घासूनच घेतली होती. आणि स्टँड वगैरे इथं घासून कढी पण घासून स्वच्छ धुवून घेतले आणि शेगडी पण शेगडीवर लावून घेतलं होतं. त्यानंतर किचन असा सगळा क्लीन करून झाला होता. आणि आता इथं चिकन बिर्याणी करण्यासाठी चिकन स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि त्यानंतर इथं मी अद्रक आणि लसूणची पेस्ट घरीच करत असते, त्यासाठी इथं अद्रक लसूण घेतलं होतं आणि कोथिंबीर पुदिना हे पण सकाळी आणलं होतं, नीट वगैरे करून काही ठेवलं नव्हतं. तर जितकं आता बिर्याणी करण्यासाठी कोथिंबीर आणि पुदिना पाहिजे तितका घेतलेला आहे. अद्रक लसूण आणि कोथिंबीर पुदिना असे आणि हिरवी मिरची टाकून इथं पेस्ट करून घेणार होते. तर कोथिंबीर पण काढून घेतली, त्यानंतर नीट करून एक बॅगमध्ये किंवा डब्यामध्ये अशी ठेवणार होते कोथिंबीर, पण आता जितकी लागते तितकीच घेतली कोथिंबीर पण बिर्याणी करण्यासाठी. तर अशी घरी पण बिर्याणी छान होती, म्हणलं हे पण बिर्याणी करू आणि शेअर पण करू. तर इथं कोथिंबीर पुदिना काढून घेतलेला आहे जितका पाहिजे. अद्रक लसूण पण सोलून घेतलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता ह्याचं वाटण करून घेणार होते. तर पुदिना जरा जास्तच घेतला होता, पुदिना पण टाकला बिर्याणीमध्ये तर छान होतं. त्यामुळं हिरवी मिरची कोथिंबीर पुदिना हे एकत्र वाटण करून घ्यायचं होतं. हिरवी मिरची जास्त नव्हती घेतली, एकच घेतली होती. आणि असं छान स्वच्छ पाण्याने दोन पाण्याने इथं कोथिंबीर आणि पुदिना धुवून घेतलेला आहे. आता हे वाटण पण करून घेते. आणि चिकन स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये फक्त दही टाकून ठेवलं होतं, आणखी मिक्स वगैरे काही केलं नव्हतं. म्हणलं हे पहिलं एकत्र वाटण करून घेऊ आणि त्यानंतर हे सगळं एकत्र मिक्स करायला घेऊ. तर असं कोथिंबीर पुदिना आणि हिरवी मिरची एकच टाकली होती, दोन पण नव्हत्या टाकल्या. आता हे सगळं अगोदर अद्रक लसूणची पेस्ट करून घेणार होते आणि त्यानंतर हे वाटण करणार होते कोथिंबीर हिरवी मिरची आणि पुदिना. आणि इथं लिंबू पण घेतला होता. अगोदर मी दही चिकनमध्ये दही हळद मीठ असं टाकलं होतं. त्यानंतर इथं 1-1.5 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकली होती आणि हे वाटण करून घेतलं होतं. पुदिना, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचं हे पण मिक्स करून घेतलं आहे. आणि लिंबू मी अर्धा असा घेतला होता, लिंबाचा रस अर्धा घेतला होता. आणि हे सगळं आता एकत्र छान मिक्स करून घेते आणि थोड्या वेळ मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार होते. तर इथं छान सगळं अगोदर मिक्स करून घेते, तोपर्यंत कांदा वगैरे कट करेपर्यंत छान चिकन पण मॅरिनेट होईल. आणि त्यामुळे इथं अगोदर तर हे चिकनचं पहिलं सगळं मिक्स करून घेतलं आहे. थोड्या वेळ झाकून ठेवलं आणि इकडं मी कांदा तळून घेण्यासाठी अगोदर तेल गरम करण्यासाठी ठेवणार होते. तर 4-5 पळी माप इथं घेतलं होतं तेलाचे. आणि आता हे कांदा पण कट करून घेते. तर कांदा छोटासा असे बारके कांदे असल्यामुळे जास्त घेतले होते, 7-8 असे कांदे घेतले होते. आता कांदा कट करून घेतला, उभाच असा कांदा कट करून घेतला होता. आणि साल लगेच कचऱ्याची पिशवी अशी करून ठेवलेली असते, त्याच्यामध्ये लगेच कचरा वगैरे भरून घेत असते. आणि कांदा पण कट करून झाला होता, तेल पण छान तापलं होतं. कांदा थोडासा असा मोकळा करून घेतला होता, कारण असा फ्राय करून घ्यायचा होता. तर असं टाकण्यापेक्षा म्हणलं थोडंसं असं थोडंसं हाताने असं हे करून घेतला, मोकळा करून घेतला होता. आणि आता कांदा पण छान असा तेलामध्ये गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेते. तर तो चिकन तर मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं, कांदा पण फ्राय करून घेते. तर असा थोडा थोडाच कांदा टाकून फ्राय करून घेतला होता, दोन वेळेस असा फ्राय करून घेतला. आणि इथं चिकन बिर्याणी करण्यासाठी तांदूळ काढून ठेवलं होतं, नीट वगैरे करून घेतलं. किती पण स्वच्छ तांदूळ असलं तरी पण चाळ वगैरे लागतंच ते, तर चाळून वगैरे मी पाकडून घेतलं होतं तांदूळ पण. आणि इथं कांदा पण आता एक अर्धा फ्राय करून घेतला होता. आणि दुसरा पण कांदा इथं असा सगळाच टाकला होता दोन ह्याच्यामध्येच. इथं मी कांदा फ्राय करून घेतला. इकडं कांदा फ्राय होईपर्यंत तांदूळ स्वच्छ धुवून थोड्या वेळ पाण्यातच ठेवले होते असे भिजण्यासाठी. तर इथं चिकन असं मॅरिनेट करून झालं होतं, कांदा पण फ्राय करून झाला होता आणि तांदूळ पण थोड्या वेळ भिजून घेतले होते. आणि इथं कांदा टमॅटो घेतला होता आणि खडा मसाला घेतला होता. कांदा आणि टमॅटो पण बारीक कट करून घ्यायचं होतं. आणि तेल थोडंसं गरम झालं की भात करण्यासाठी इथं खडा मसाला टाकून घेतला त्याच्यामध्ये. आणि तांदूळ शिजण्यासाठी पाणी पण टाकलं होतं. अर्धासा लिंबू पिळून घेतला, अर्धासा नाही घेतला, थोडासाच घेतला होता लिंबाचा रस. आणि चवीनुसार आपल्याला जितका भात करायचा त्याच्यानुसार पाणी टाकलं होतं शिजण्यासाठी. तांदूळ पण इकडं शिजण्यासाठी टाकला आहे. आणि कांदा एकदम बारीक कट करून घेतला होता असं ग्रेव्ही करण्यासाठी थोडीशी, कारण दम बिर्याणी करायची होती. तर म्हणलं या मी अशा पद्धतीने करत असते आणि इथं तुमच्यासोबत शेअर पण करत आहे की मी बिर्याणी कशी करत असते. आणि इथं तेल छान तापलं की त्याच्यामध्ये जे तमालपत्र आणि खडा मसाला जास्त नव्हता टाकला, तमालपत्रच टाकलं होतं आणि दालचिनी टाकली होती. बारीक 4-5 कांदे बारीक कट करून घेतले आणि 4 टोमॅटो कट करून घेतले. हे सगळं एकत्र छान मिक्स करून घ्यायचं. कांदा अगोदर टाकून तेल सुटेपर्यंत असं छान परतून घेतला, मग टोमॅटो टाकलं होतं त्याच्यामध्ये. आणि इथं मॅरिनेट केलेलं चिकन पण मिक्स करून टाकलं होतं. आणि इथं फ्राय केलेला कांदा असा आणि जास्त मसाले काय वापरले नव्हते, धना पावडर वगैरे. फक्त इथं मी चिकन बिर्याणी मसाला आणि घरची चटणी हे सगळं एकत्र छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून थोडा वेळ झाकून ठेवायचं. तर हे अगोदर तर सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडीशी एक वाफ दिली आणि त्याच्यानंतर मी थोडंसं पाणी टाकून झाकून ठेवणार होते. तर हे 2 मिनटं असं झाकून ठेवलं, नंतर थोडंसं पाणी टाकून शिजवू घेतलं होतं. त्यानंतर इथं तांदूळ शिजलं की त्याच्यामधलं पाणी काढून घेतलं. थोडासा कच्चा भात ठेवला होता, पाणी काढून घेतलं आणि बारीक गॅसवर असं झाकून ठेवलं होतं. इकडं चिकन पण छान झालं होतं. आणि इथं मला असं बिर्याणीचा थर लावून घ्यायचा होता. त्यासाठी इथं दम बिर्याणी करण्यासाठी अगोदर तर भाताचं पातेलं उतरून घेतलं. भात पूर्ण असा जास्त शिजला नव्हता, थोडासा कच्चा होता. शिजलं म्हणजे 80% असा शिजवून घेतला असेल, थोडासाच कच्चा ठेवला होता भात, कारण थोडं एक 10 मिनटं मला वाफेवर ठेवायचा होता, दम पण द्यायचा होता त्यामुळं. आणि तोपर्यंत इकडं मी तवा पण गरम करण्यासाठी ठेवला होता. आणि इकडं मी मोठ्याच असं प्लेट घेतलं. भात छान असा मोकळा झाला होता. आता इथं एक अगोदर तर असं अर्धं चिकन मी काढून घेतलं एका वाटीमध्ये आणि आता इथं 2 असे थर लावून घेणार होते. तर पहिला इथं थर असं लावून घेतला, अर्धं चिकन खाली ठेवलं, त्याच्यावरती असं प्लेटनीच तांदूळ भात टाकून घेतला आणि फ्राय केलेला कांदा आणि कोथिंबीर, पुदिना आणि खाण्याचा कलर पाण्यामध्ये असं मिक्स करून घेतला होता. हा पण थोडा थोडासा टाकून घेतलेला आहे. तर पहिला थर मी असा लावून घेतला होता बघा, तर छान असा थर लावून घेतला. आणि त्यानंतर इथं दुसरा पण बिर्याणीचा थर लावून घेतला आहे. तर इथं असं दुसरा थर लावून घेते. आणि गॅसवरती मी तवा पण गरम करण्यासाठी अगोदर ठेवला होता हे होईपर्यंत. आणि इकडं पण बारीकच गॅस ठेवला होता, पातेला बंद गॅसवर नव्हता, चालूच गॅसवर ठेवला होता. आणि अशी छान होती बिर्याणी, अशी पण दम बिर्याणी पण. आणि इथं पण तसंच सेम कांदा फ्राय केलेला, कोथिंबीर, पुदिना आणि खाण्याचा कलर टाकून दुसरा पण थर इथं असं लावून घेतलेला. आणि इथं पहिलं अगोदर तर 4-5 मिनटं मोठ्याच असं गॅसवरती मी पातेलं ठेवलं होतं तवा. आणि नंतर बारीक गॅसवरती असं 5 मिनटं छान अशी वाफ देऊ दिली. जड वस्तू ठेवून घेतली त्याच्यावरती, ताट आणि पोळपाट असं झाकून ठेवलं होतं व्यवस्थित. तर छान अशी बिर्याणी झाली होती, दम पण छान बसला होता असा. तर छान बिर्याणी तर करून घेतली होती, मोकळी अशी झाली होती. तर अशी मुलांना दम बिर्याणी आवडती, तर म्हणलं आज दम बिर्याणी करू आणि कशी माझ्या पद्धतीने करते ती पण शेअर केलेली आहे. तर छान अशी बिर्याणी करून झाली होती आणि इथं मुलांना सगळ्यांना जेवण करण्यासाठी पण घेतलं होतं. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you. जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.